Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांच्या निषेधार्थ जवळा बाजार येथील औंढा परभणी महामार्गावर 2 तास रास्ता रोको. रास्ता रोको दरम्यान वाहनाच्या लांबच लांब रांगा. हेमंत पाटील यांनी समाजाची जाहीर माफी मागावी, अन्यथा रस्त्यावर फिरू देणार नाही, रिपब्लिकन सेनेचा इशारा. त्याचबरोबर महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा रद्द करण्याचीही आंदोलनामध्ये मागणी करण्यात आली. आमदार हेमंत पाटील यांनी विधान परिषदेमध्ये अनुसूचित जाती जमाती समूहाला अर्बन नक्षलवादी म्हटल्यामुळे औंढा तालुक्यातील अनुसूचित जाती जमाती समूहातील लोकांनी त्यांचा तीव्र निषेध व्यक्त केला. 18 जुलै रोजी 12 वाजता हिंगोली परभणी मुख्य महामार्गावर रिपब्लिकन सेनेच्या वतीने हा रास्ता रोको करण्यात आला. महाराष्ट्र सरकारने विधिमंडळ अधिवेशनात मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा. या कायद्यामुळे नागरिकांचे मूलभूत हक्क वर गदा येत असून अधिकार तोडणारा कायदा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र विधिमंडळात अधिवेशनात विधान परिषदेचे सदस्य हेमंत पाटील यांनी अनुसूचित जाती जमाती समूहाच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असेही तीव्र शब्दामध्ये आंदोलनकर्त्यांनी सांगितले. या दरम्यान औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणपत राहिरे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोर्चामध्ये जवळा बाजार पोलीस चौकीचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगतसह औंढा पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या दरम्यान हिंगोली व परभणी या दोन्ही रस्त्यांनी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी मोर्चेकऱ्यांनी आमदार हेमंत पाटील यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत आमदार हेमंत पाटील यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचबरोबर समाजाची माफी मागावी, अन्यथा हेमंत पाटील यांना हिंगोली जिल्ह्यामध्ये पाय ठेवू देणार नाही व आल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आंदोलनात रिपब्लिकन सेना युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलताना दिला. यावेळी उपस्थित प्राध्यापक भीमानंद काळे, पंडित सूर्यतळ, दिनेश हनुमंते, वैभव धबडगे.
हत्या करण्यात आली आणि अक्षय भालेरावला न्याय मिळावा म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये समाज रस्त्यावरती उतरला. त्यांच्यामध्ये 302चा गुन्हा लागला आणि ते सर्व आरोपी आज जेलमध्ये आहेत. परंतु त्या मर्डरमधल्या आरोपीची पाठ राखण करण्यासाठी जर हेमंत पाटील सभागृहामध्ये उपस्थित करत असेल तर अशा जातीवादी हेमंत पाटलाचा मी रिपब्लिकन सेनेच्या वतीने व तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकर समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी माहित आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये परभणी नावाचं जे शहर आहे, या शहरामध्ये ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, ज्या बाबासाहेबांनी लोकशाही दिली, ज्या बाबासाहेबांनी स्वतःची पत्नी रमाई गमावली, ज्या बाबासाहेबांनी स्वतःचे लेकरं गमावले, बाबासाहेबांनी अख्खं आयुष्य उभं उभं जाळून घेतलं आणि आपल्या देशाला संविधान दिलं, या देशाला लोकशाही दिली, परंतु त्या संविधानाची मोडतोड करण्याचं काम परभणी शहरामध्ये झालं. आणि त्या मोडतोडीच्या नंतर शहरामध्ये आंबेडकरी अनुयायी, बौद्ध अनुयायी आणि जे जे लोक संविधानाला मानतात असे लोक रस्त्यावरती उतरले आणि त्या रस्त्यावर उतरले असताना त्यांच्या विरोधामध्ये हेमंत पाटील बोलतो.
मी सर्वप्रथम त्या हेमंत पाटलाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी जे आमचे पोलीस प्रशासन आहे त्यांना या ठिकाणी मी सांगणार आहे की त्यांची डीएसबी शाखा या ठिकाणी उभी आहे. डीएसबी शाखेला या ठिकाणी विनंती करतो, या जिल्ह्याचे सन्मानित जे पोलीस अधिकारी आहेत यांना देखील या निमित्तानं विनंती करणार आहे. याच रिपब्लिकन सेनेचा लोकशाही मार्गाने हा जवळा बाजारमधला पहिला रास्ता रोको आंदोलन आहे. परंतु जर त्या जातीवादी आमदाराचा माज उतरला नाही, जर त्यांच्यावरती आपण गुन्हा दाखल केला नाही किंवा त्या जातीवादी आमदार हेमंत पाटील जरी आमच्या आंबेडकरी समाजाची माफी मागितली नाही, तर भविष्यामध्ये 8 दिवसांमध्ये जर त्या हेमंत पाटलांना माफी मागितली नाही तर हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व रस्ते रिपब्लिकन सेना बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा लोकांचा माज जिरवण्याचं काम आंबेडकरी समाज या ठिकाणी यापुढे करणार आहे. सर्वच लोक काय वाईट नाहीत, परंतु काही समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचे लोक हेमंत पाटलासारखे लोक आहेत. या देखील.